जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. निवडणुकाची धामधूम सुरू झालेली आहे. नुकत्याच काही दिवसांमध्ये आता तारखाही जाहीर होतील. याच पार्श्वभूमीवर आपण अनेक जिल्ह्यांचा आणि मतदारसंघाचा लेखाजोखा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेला आहे. आपल्या प्रतिनिधींच्या सर्वेच्या रिपोर्टनुसार आपण हा लेखाजोखा मांडत आहोत. तर मंडळी, आज आपण रायगड जिल्ह्याचा लेखाजोखा करत आहोत. एकंदर रायगड या जिल्ह्यामधील सगळ्या मतदारसंघामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे याचा आढावा आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar Satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत स्वराज्याची पहिली राजधानी असलेला जिल्हा, तो म्हणजे रायगड जिल्हा. रायगड जिल्हा याबद्दल बोलायचं झालं तर जेवढे बोलावं तेवढं कमीच आहे मित्रांनो, कारण रायगड जिल्हा याला इतिहासाचा तसा मोठा वारसा आहे. 1984 साली इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशभर पसरलेल्या सहानुभूतीच्या लाटेनं काँग्रेसला अभूतपूर्व यश मिळवून दिलं, पण रायगडमध्ये लाट चालली नाही आणि शेतकरी कामगार पक्षाचे दिबा पाटील हे काँग्रेसचा पराभव करत संसदेत पोहोचले होते. रायगड जिल्ह्यातील राजकारण पाहायचं झालं तर फारसं गुंतागुंतीचं असलेलं दिसून येतं. रायगड जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघापैकी 3 आमदार शिंदे गटाचे, तर ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि भाजपचा प्रत्येकी एक एक आमदार आहे. रायगड ते पक्षफुटीपर्यंत सर्व काही ठीक होतं, परंतु पक्षफुटीनंतर शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर इथली राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली दिसत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगड येथे 2 विधानसभा मतदारसंघ सोडले तर 4 विधानसभा मतदारसंघ येथे महाविकास आघाडी यांनी बाजी मारलेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघ येतात. श्रीवर्धन, कर्जत, अलिबाग, पेण, पनवेल, महाड, उरण असे 7 विधानसभा मतदारांचा समावेश रायगड जिल्ह्यामध्ये होतो. चला तर पाहूया पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे श्रीवर्धन. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 193. श्रीवर्धन मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, म्हसळा, तळा हे तालुका आणि रोहा तालुक्यातील रोहा महसूल मंडळ आणि रोहा अष्टमी नगरपालिका, माणगाव तालुक्यातील माणगाव महसूल मंडळ याचा समावेश होतो. श्रीवर्धन हा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिती सुनील तटकरे ह्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. श्रीवर्धन हा विधानसभा मतदारसंघ पहिला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती सुनील तटकरे यांनी शिवसेनेच्या विनोद रामचंद्र घोसाळकर यांचा 39,621 मतांनी पराभव करत या जागेवर विजय मिळवला. 1995 ते 2009 पर्यंत शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या जागा 2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने ताब्यात घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे तटकरे सुनील दत्तात्रय यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे सुनील तटकरे हे रायगड येथून जिंकून आलेले आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये असे दिसून येते की पक्षफुटीचा जास्त काही परिणाम रायगड या जिल्ह्यामध्ये झालेला दिसत नाही. रायगड जिल्ह्यातील मतदार आजही सुनील तटकरे यांच्या पाठीशी उभे आहेत.
त्यामुळे आदिती तटकरे यांना श्रीवर्धन येथून ही निवडणूक जिंकण्याची जास्त संधी आहे. तसेच महाविकास आघाडीकडून आदिती तटकरे यांच्या विरोधात उभा करण्यासाठी पाहिजे तसा चेहरा महाविकास आघाडीच्या बाजूने दिसत नाही. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच श्रीवर्धन येथील मतदारांनी ठरवलेल्या नवीन चेहऱ्याला संधी देण्याची तर आदिती तटकरे यांना ही निवडणूक वाटते तेवढी सोपी जाणार नाही. आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कर्जत. कर्जत विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 189. कर्जत मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका आणि खालापूर तालुक्यातील वावशी, खोपोली ही महसूल मंडळे आणि खोपोली नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. कर्जत हा विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे महेंद्र सदाशिव थोरवे हे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. महेंद्र सदाशिव थोरवे हे शिवसेना शिंदे गट या पक्षाचे उमेदवार आहेत. 2019 मध्ये शिवसेनेचे महेंद्र सदाशिव थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश भाऊ नारायण लाड यांचा 18,046 मतांनी पराभव करून विजय मिळवला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी मावळ लोकसभामधून मतदारसंघातून शिवसेनेचे संजोग भिकू वाघोरे पाटील यांचा पराभव करून 96,615 मतांनी विजय मिळवला. कर्जत विधानसभा मतदारसंघात सलग 2 वेळा आमदार म्हणून निवडून येण्याची परंपरा असून तिसऱ्या वेळी येथील मतदार हे बदल घडवत असल्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे. विद्यमान आमदार सुरेश लाड हे सलग दोनदा निवडून आलेले आहेत, तर याआधी शिवसेनेचे देवेंद्र साटम हे सलग दोनदा निवडून आलेले आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघात रसायनी, खालापूर, खोपोली हा भाग औद्योगिक क्षेत्र आहे. मात्र असे असतानाही अनेक कंपन्या बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे येथील बेरोजगार तरुणांना नोकरीसाठी मुंबई पुणेकडे जावे लागत आहे. रस्त्याचा प्रश्नही बिकट आहे. कर्जत खालापूरमध्ये आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणात असल्याने त्याचे अनेक मूलभूत प्रश्न अधोरेखित राहिलेले आहेत. कर्जत येथील निवडणुका जिंकण्याच्या परंपरेनुसार शिवसेना शिंदे गटाचे धर्मेंद्र सदाशिव थोरवे हे पुन्हा एकदा जिंकून येणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच आता महाविकास आघाडीकडूनही येथे कोणाला संधी भेटणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे अलिबाग. अलिबाग विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 192. अलिबाग मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुका, मुरुड तालुका, रोहा तालुक्यातील चनेरे महसूल मंडळ याचा समावेश होतो. अलिबाग हा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे महेंद्र हरी दळवे हे अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे दळवी महेंद्र हरी 1,11,946 मते मिळवून विजयी झाले. भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे सुभाष उर्फ पंडित शेठ पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 32,924 मते एवढे होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे सुभाष उर्फ पंडित शेठ पाटील 76,959 मते मिळून विजयी झाले. शिवसेना पक्षाचे दळवी महेंद्र हरी यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 16,094 मते एवढे होते. त्यानंतर शिवसेना पक्ष फुटीनंतर महेंद्र दळवी यांनी शिवसेना शिंदे गट यांना साथ देण्याचे ठरवले.
महेंद्र दळवी यांनी शेतकरी कामगार पक्ष तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांची पंगा घेतलेला आहे. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुनील तटकरे हे महायुतीकडून जिंकून आलेले आहेत. त्यामुळे अलिबाग येथे सध्या तरी महायुतीच्या बाजूने वारे आहेत असे दिसून येते. अलिबागमध्येही पक्षफुटीचा फारसा काही परिणाम झालेला जाणवत नाही. त्यामुळे सध्या तरी महेंद्र दळवी हे सेफ झोनमध्ये आहेत. परंतु आता अलिबाग या जागेसाठी भाजप पक्षाकडून भाजप जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईरे हे उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं बोलले जात आहे. तसेच शेतकरी कामगार पक्षाकडून चित्रलेखा पाटील, माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील इच्छुक आहेत. काँग्रेसकडून प्रदेश सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनी ही उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता शिंदे गटाच्या महेंद्र दळवी विरुद्ध कोण किंवा महायुतीमधून नक्की तिकीट कोणाला भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार. आता पाहूया पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे पेण. पेण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 191. पेण मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुका, पेण तालुका आणि रोहा तालुक्यातील महसूल मंडळ, नागोठणे आणि कोलाड ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. पेण हा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे रवींद्र दगडू पाटील हे पेण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे रविशेठ पाटील यांनी 24,051 मतांच्या फरकाने भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे धैर्यशील मोहन पाटील यांचा पराभव करून जागा जिंकली होती. पेण हा विधानसभा मतदारसंघ गेली 40 वर्ष शेतकरी कामगार पक्ष यांचा बालेकिल्ला होता. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप या पक्षाने येथे आपले कमळ फुलवले. त्यामुळे आता शेतकरी कामगार पक्षाकडून ही जागा पुन्हा मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न केले जातील. तसेच भारतीय जनता पार्टी या पक्षाला ही जागा इथे पुन्हा एकदा जिंकून आणता येणार का हे पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे. तर शेकापकडून 2019 मध्ये लढलेले उमेदवार धैर्यशील पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता एकंदरीत पाहता महायुतीची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून भाजप पक्षाचे रविशेठ पाटील यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून कोणाला तिकीट भेटणार हे पाहणं ही महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे उरण. उरण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 190. उरण मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील उरण तालुका, खालापूर तालुक्यातील चौक महसूल मंडळ, पनवेल तालुक्यातील ओवळे, पोयंजे ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. उरण हा विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार महेश बालदी हे उरण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. शिवसेनेच्या मनोहर भोईर यांच्या मागच्या निवडणुकीत 5710 मतांनी पराभव झाला. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची देखील मोठी ताकद या मतदारसंघात असल्याचे दिसून आले. मनोहर भोईर यांचा निसटता पराभव त्यांच्या चांगला जिवारी लागला होता. यंदाच्या निवडणुकीत पुन्हा ते उभे राहणार असल्याची जोरदार चर्चा आहे. तर तिसरीकडे शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या नावाची देखील शेकापमधून जोरदार चर्चा आहे. परंतु नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनंत गीते यांना उरण येथून तब्बल 13,000चं लीड मिळालेलं आहे. त्यामुळे आता इथे महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी इच्छुकांची गर्दी जमत आहे. परंतु विधान परिषदेच्या निकालानंतर महाविकास आघाडीमध्ये मतभेदाचे वारे वाहू लागलेले आहेत, कारण विधान परिषद निवडणुकांमध्ये जयंत पाटील यांचा पराभव झालेला आहे. या पराभवाला उद्धव ठाकरे हेच जबाबदार आहेत अशी चर्चा उरण पेण येथील शेतकरी कामगार पक्षाचे नेते करू लागलेले आहेत. त्यामुळे येथील मतदार आता उद्धव ठाकरे यांच्यावरती नाराज झाल्याचे दिसत आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना साथ द्यायची नाही असेही या ठिकाणी बोलले जाऊ लागले आहे. त्यामुळे आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी उद्धव ठाकरे गट आनंद गीते यांना जास्त लीड मिळाले असले तरी विधानसभेला मात्र शिवसेना पक्षाचे उमेदवार मनोहर भोईर यांना आता इथून लढण्यासाठी निवडणूक सोपी जाणार नाहीये. त्यामुळे साहजिकच याचा फायदा अपक्ष म्हणून निवडून आलेले महेश बालदी यांना होऊ शकतो. उरण येथील विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार मनोहर भोईर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, शेकापचे राजेंद्र पाटील हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर आता उरण येथील मतदार नक्की कोणत्या पक्षाला आणि कोणाला निवडून देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता वळूयात पुढील मतदारसंघाकडे, तो म्हणजे पनवेल. पनवेल विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 188. पनवेल मतदारसंघात रायगड जिल्ह्याच्या पनवेल तालुक्यातील तळोजा, मोरबे, पनवेल ही महसूल मंडळे आणि पनवेल नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. पनवेल हा विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे प्रशांत रामशेठ ठाकूर हे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे प्रशांत रामशेठ ठाकूर 1,79,109 मते मिळून विजयी झाले. भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे हरेश मनोहर केनी यांना दुसऱ्या क्रमांकाचे मते मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या प्रशांत रामशेठ ठाकूर 1,25,142 मते मिळून विजयी झाले. भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे बाळाराम दत्तात्रय पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाचे मते मिळाली. भारतीय जनता पक्षाचे प्रशांत रामशेठ ठाकूर हे सलग 3 टर्म येथे आमदार म्हणून राहिलेले आहेत. एकेकाळी शेकापमध्ये असलेले प्रशांत ठाकूर यांनी बाहेर पडत काँग्रेसमधून 2009 साली तर भाजपातून 2014 साली आमदारकी पटकावली होती. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून प्रशांत ठाकरे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण असा प्रश्न आहे. परंतु महाविकास आघाडीकडून बाळाराम पाटील हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. पनवेल येथे जर भाजपकडून प्रशांत ठाकूर यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून बाळाराम पाटील यांना उमेदवारी भेटली तर येथील लढत अटीतटीची पाहायला मिळणार आहे. तसेच प्रशांत ठाकूर यांना आता चौथ्यांदा ही मतदार जिंकून देणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर आता वळूयात पुढील मतदारसंघाकडे, तो म्हणजे महाड. महाड विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 194. महाड मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील महाड आणि पोलादपूर ही 2 तालुके आणि माणगाव तालुक्यातील निजामपूर आणि गोरेगाव ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. महाड हा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतो.
शिवसेनेचे भरत शेठ मारुती गोगावले हे महाड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2009 साली महाड मतदारसंघातून शिवसेनेनं भरत गोगावलेंना तिकीट दिलं आणि ते जिंकलेही. 2009 नंतर 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा भरत गोगावले यांना महाडची आमदारकी एक हाती जिंकता आलेली आहे. माणिकराव जगताप यांना प्रत्येक वेळी झुंज दिली, पण ती अपयशी ठरली. दरम्यानच्या काळात माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर महाडमध्ये गोगावलेंना म्हणावा असा प्रतिस्पर्धी उरला नाही. पण शिवसेनेत फूट पडणं, गोगावले शिंदे गटात जाणं यामुळे महाडमधील शिवसेना दुभंगली आहे. गोगावलेंची ताकद कमी झालेली आहे. हरकत नाही, कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाडमधून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना गोगावले अवघे 3000चं निसटतं लीड देण्यात यशस्वी झालेले आहेत. त्यात जगतापांची कन्या स्नेहल जगताप यांनी आमदारकीचे मैदान तापवल्याने जगताप विरुद्ध गोगावले अशी महाडमध्ये घासून लढत होऊ शकते. तर असा हा होता रायगड जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघाचा येणाऱ्या निवडणुकीतील सविस्तर राजकीय आढावा. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की रायगड या जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.